एक गोष्ट सांगायची राहून गेली. रोहनदादाचं आणि माझं एक बोलणं झालं होतं की आपल्याकडे आर्या आंबेकरला आणायचं होतं, परंतु ज्यावेळेस मी आर्याला फोन केला त्यावेळेस मला तिने साडेसहा लाख रुपये सांगितले. आणि मग एक विचार केला, म्हणलं साडेसहा लाख रुपये आपण का द्यायचे ना, जरी एखादा कलाकार असेल तर त्याला दोन तासाचे साडेसहा लाख रुपये म्हणजे not is joke. मग मी दादांना सांगितलं की आपण बघू कधीतरी नंतर, आणि साडेसहा लाख रुपये म्हणलं मी साठ हजार रुपयात बी आणू शकतो. पण आता कसं आहे की तो दिवाळी पहाटचा तो शेड्यूल असतो प्रत्येक कलाकारांचा, आणि आता परत विधानसभा आली, त्यामुळे कसं की थोडंसं एक ट्रेंड असतो आणि एक तो माहोल असतो, त्यामुळे ऑलरेडी सहा सहा महिन्यापासून त्यांच्या तारखे बुक असतात. तर मी दादाला सांगितलं की आपण ह्या वर्षी मी गातो, नेक्स्ट टाइम आपण नक्कीच एखादा कलाकार आणू आणि त्या माध्यमातून आपण दिवाळी पहाट करूया. पण यावर्षी आता सुरुवात आहे, मला पण तेवढा टायमिंग नाही आहे. आणि शेवटच्या आठ दिवसामध्ये मी तात्यांना बोललो, तात्यांनी होकार दिला आणि आज तो कार्यक्रम आपल्या या आरोह गार्डनमध्ये छानपैकी पार पडलेला आहे. दर्दी गर्दी जरी नव्हती पण दर्दी मात्र नक्की होती, हे वाक्य मी शेवटपर्यंत म्हणेन, कारण गर्दी कशाला पाहिजे ना, गोंधळ, दर्दी असलेली कधीही चांगलं. शेवटच्या गवळणीकडे येतोय. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताकन लोणी ग बाई ग, दही दूध ताकन लोणी लोणी लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताकन लोणी ग बाई ग, दही दूध.
ताकान लोणी बाई माझ्या ग, खरंच माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. गोकुळच्या त्या गाई म्हशीच, गोकुळच्या त्या गाई म्हशीच, खान सगळं रानमळाच, खान सगळं रानमळाच, उगीच कशाला चाखून बघायचं, उगीच कशाला चाखून बघायचं, पैशा विना घेण ग बाई ग, पैशा विना घेण बाई माझ्या ग, खरंच माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. यमुनेचा तो अवघड घाट, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखती पाट, चढता चढता दुखती पाट, नेहमीच तयाची वारी कटकट, नेहमीच तयाची वारी कट, नका गवळणी ग बाई ग, थांबू नका गवळणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. महानंदाची वेडी माया, महानंदाची वेडी माया, देवासाठी सुकली काया, देवासाठी सुकली काया, एका जनार्दनी पडू त्याच्या पाया, एका जनार्दनी पडू त्यांच्या पाया, देवालीन होऊनी ग बाई ग, देवालीन होऊनी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला बाजाराला विकण्या निघाली दही दूध ताक अन लोणी ग बाई ग, दही दूध ताक अन लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही, दुधात नाही, दुधात नाही पाणी.